नमस्कार.
नमस्कार.
शारदीय नवरात्राचा आजचा चौथा दिवस आणि रंग आहे पिवळा. आज आपण कुष्मांडा देवीची पूजा करतो. पिवळा रंग हा आनंद, उत्साह, ऊर्जा, आशावाद असा एकूणच सकारात्मकता दर्शवणारा रंग आहे. आज आपल्यासोबत एक अशी काव्यदुर्गा आहे की जी आर्थिक क्षेत्राशी निगडीत आहे, जिला वाचनाचीही खूप आवड आहे. तर चला भेटूया आपण सौ दीपाली कुणाल जगदाळे यांना. तर नमस्कार.
नमस्कार.
तुम्ही कॉमर्स पोस्ट ग्रॅज्युएट आहात, त्याचसोबत तुम्ही बिझनेसमध्ये देखील म्हणजे घरातल्या बिझनेसला देखील तुम्ही ते बघत असता किंवा त्या त्या रिलेटेड काम करत असता आणि अर्थात घरी खूप उत्तमरित्या सांभाळता. तर हे सगळं ज्या गोष्टी आहेत त्याची तुम्ही सांगड कशी घालता किंवा तुम्ही जे काही शिकलेला आहात त्याचा उपयोग तुम्ही तुमच्या बिझनेसमध्ये कसा केला हे थोडंसं सांगू शकाल का आपल्या सगळ्या व्ह्युअर्सना?
नमस्कार. मी पूर्वाश्रमाची दीपाली रंगराव फाटक आणि सध्या दीपाली कुणाल जगदाळे. तर मी मूळची कोल्हापूरची आहे आणि माझं शिक्षण जे कॉमर्स जे ग्रॅज्युएशन झाले ते DRK college of कॉमर्समधून झाले आणि MCom ही पदवी मी शिवाजी युनिव्हर्सिटीतून एक्सटर्नल घेतलेली आहे.
अच्छा.
तर जेव्हा माझं लग्न ठरलं तेव्हा म्हणजे त्यांचा बिझनेस होता मिस्टरांचा, तर त्यांची अशी अपेक्षा होती की माझा बिझनेस जो आहे त्याच्यामध्ये अकाउंट्समध्ये किंवा आर्थिक आणि वित्त ह्या संदर्भात तुझी मदत झाली पाहिजे, ही एकच अट त्यांची होती.
अरे वा, खूप छान.
त्यामुळं मला तेव्हापासूनच हे झालं की आपल्या शिक्षणाचा कुठंतरी फायदा होणार आहे. आपण जे वित्त निवडले, वित्त किंवा आर्थिक ग्रॅज्युएशन आपले झाले, त्याचा उपयोग होणार आहे, याचा मला खूप आनंद झालेला होता. तर घर सांभाळता सांभाळता बिझनेसमध्ये मी अकाउंट्स बघत बघत आहे. तर ह्यात आमच्या घरच्यांचा म्हणजे सासू सासऱ्यांचा, मिस्टरांचा खूप मोलाचा वाटा आहे, कारण त्यांच्या सहकार्याशिवाय हे शक्यच नाही आहे.
बरोबर.
आणि अकाउंट्समध्ये मी जे शिक्षण घेतले त्या संबंधित सध्या आमचा बिझनेस आहे ह्याचा इंजिनिअरिंग वर्कशॉप, त्याचा अकाउंट्स मी सगळं बघते.
वा, खूप छान. आता आपण सध्या बऱ्याच असं बघतो की अनेक महिलांना जे काही त्यांनी कुठलेही ज्ञान घेतलेलं असतं, मग ते इंजिनिअरिंग असेल किंवा आणखी कुठल्या म्हणजे कॉमर्स असेल, पण ते लग्नानंतर काही कारणामुळं किंवा काही प्रापंचिक जबाबदाऱ्यांमुळं तर ते पुढे कंटिन्यू करता येत नाही. तर अशा या आपल्या सर्व भगिनींना तुम्ही काय संदेश देऊ इच्छिता?
मला वाटतंय आपला शिक्षण असू दे किंवा एखादी आपली कला असू दे, रांगोळी म्हणा किंवा चित्रकला म्हणा, जर तुम्हाला येत असेल तर छोटं मोठं काहीतरी चित्रकलाचे क्लासेस म्हणा किंवा रांगोळीचे क्लासेस म्हणा तुम्ही घेऊ शकता. आता तर सोशल मीडियामुळं ऑनलाईनसुद्धा घेऊ शकता तुम्ही. आपल्या शिक्षणाचा खरोखरच उपयोग व्हायला पाहिजे, नाहीतर आपण फक्त शिकायचं आणि त्याच्यानंतर काही उपयोग नाही, याला काही अर्थ नाही असं मला वाटतं.
अगदी बरोबर. तर हे खूप छान तुम्ही सगळं करताय, त्यासाठी तुम्हाला अर्थातच खूप शुभेच्छा. ठीक आहे, तर मग आता आपण कविता वाचनाकडे वळूया.
हो, तशी ही वाचनाची मला खूपच आवड आहे. तुमच्याच कविता संग्रहात असरगंध या कविता संग्रहातील अलंकार ही कविता वाचूया.
नक्की. तर शीर्षक आहे अलंकार. आईची जपून ठेवली मखमली अंतर्भागाची सागवानी पेटी. आईची आठवण जपून ठेवली मखमाली अंतर्भागाची सागवानी पेटी.
दागिने तयात प्रेमाने जपलेले करती जुन्या सोनेरी क्षणांच्या गुजगोष्टी. बोरमाळ डोरले पोत नाजूक जोंधळी, चौसरा चित्तांग ठुशी मनाला भुरळ पाडे. बोरमाळ डोरले पोत नाजूक जोंधळी, चौसरा चित्तांग ठुशी मनाला भुरळ पाडे. भोकर मोत्याची चौकी वेलाचे झुबे कर्णाला, होते सोबत रेखीव पाटल्या बिलवर तोडे. कमळ वेणी आंबाड्यात लेऊनी चंद्रमस्तकी, मुरकी अन नथही चेहऱ्याचे सौंदर्य खुलवी.
बरोबर.
कमळ वेणी आंबाड्यात लेऊनी चंद्रमस्तकी, मुरकी अन नथही चेहऱ्याचे सौंदर्य खुलवी. रुणझुणू नुपूर अनवट मासोळ्या पायासाठी, लाडकी तिची वाकी अन हिऱ्याची अंगठी.
होती रचताखाली एक गोष्ट बेशकिमती, आईने लिहिलेली शेवटची ती खास चिठ्ठी. होती रचताखाली एक गोष्ट बेशकिमती, आईने लिहिलेली शेवटची ती खास चिठ्ठी.
स्त्रीधनाने या हरकू जाऊ नको फार, जगण्यासाठी आहेत ऐक मौल्यवान अलंकार. स्त्रीधनाने या हरकून जाऊ नको फार, जगण्यासाठी आहेत ऐक मौल्यवान अलंकार.
प्रेम, खरेपणा, कष्ट आणि जपलेली नाती, सुवर्ण झळाळी येई जीवना असता हे सोबती. प्रेम, खरेपणा, कष्ट आणि जपलेली नाती, सुवर्ण झळाळी येई जीवना असता हे सोबती, असता हे सोबती. धन्यवाद.
धन्यवाद.
चला तर मग उद्या पुन्हा एका काव्यदुर्गेशी संवाद साधण्यासाठी इथेच पुन्हा भेटूया आपण.
त्यासाठी तुम्हाला Sujeetसर या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि लिखावट 22 या इंस्टाग्राम पेजला नक्की फॉलो करा.
आणि आजची आमची ही कविता कशी वाटली ते नक्की आम्हाला कमेंट करून कळवा.
कशी वाटली ते नक्की कमेंट करून कळवा.
धन्यवाद.
धन्यवाद.